साहेबांना समर्थन द्यायला उभे होते. अठरा तारखेला आपल्याकडे त्या ठिकाणी या सभेचा समारोप आणि शेवट या ठिकाणी असताना दुसरं तिसरं कोणी नाही, त्यासाठी आदरणीय साहेब शिवाजीराव आढळराव, पोपटरावजी गावडे आणि पूर्वाताई म्हणजे आणि उपस्थित असलेले प्रत्येक पक्षाचे प्रमुख यांना सगळ्यांना मिळून आपल्याला दीड पावणे दोन तास फक्त भेटले. पण प्रत्येकाने त्या दिवशी ती जी जिवंत सभा होती अठरा तारखेची, ती त्याच दिवशी जवळपास आपला विजय निश्चित झालेला आहे. आणि जे वातावरण होतं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं. पूर्वाताईंनी खऱ्या अर्थानं पहिल्या वेळा कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला समरस होऊन असलेला प्रश्न आणि पूर्वाताईंनी या ठिकाणी ज्या गोष्टी या ठिकाणी मांडल्या, समाजाने घरातल्या गोष्टी खरं तर कधी त्या स्टेजवर किंवा राजकीय व्यासपीठावर यायला नाही पाहिजे, पण कुठून तरी आल्या. वस्तुस्थिती साहेबांनी त्यावेळेला सांगितली नव्हती, आजही सांगितली नव्हती, पण तिने ती जी परिस्थिती होती ती जी मांडली आणि लोक गहिवरून गेले. आणि त्यामुळं आज आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरत असताना कधी असं नाही वातावरण पाहिलं. मी सकाळी सुरुवात केली अवसरी भैरवनाथापासून, त्या ठिकाणी तर एकदम उजवा कौलच असतो, पण त्याही ठिकाणी खूप चांगलं वेगळं वातावरण होतं. उगाच इकडून तिकडून आणवलेले ते भूत समोरचे बसवलेले होते. त्या सगळ्या अवसरीमधलं पाहिलं, भोरवाडीत पाहिलं, तिथून पुढे या ठिकाणी निघालो, मी पिंपळगावला गेलो. पिंपळगावमध्ये देखील थोडीशी साशंकता होती, पण पिंपळगावमध्ये जर पाहिलं तर सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकजूट होते. समोरच्या पक्षातले लोक देखील त्या दिवशी त्या त्यासाठी मला हास्य देऊन ते सुद्धा सांगत होते, साहेबांसाठी आम्ही आहोतच. या सगळ्या गोष्टी इथं सांगायच्या नाही, पण तिथलं सगळं वातावरण पाहता पिंपळगाव, चांडोली या सगळ्या करून आम्ही कळंब करून जेव्हा घोडेगाव, लांडेवाडी, लांडेवाडीसाठी जसं दादासाठी ते लढतात तसेच त्या ठिकाणी त्या सरपंचबाई पुढे होत्या. तिथलं वातावरण पाहिलं, कोणी काही बोलत असेल तर परवाच्या पेटीत तुम्हाला दिसणार आहे की त्या ठिकाणी लांडेवाडीमध्ये देखील एक चांगली मेहनत झाली होती. दोन दिवसात आपल्याला सगळे रिझल्ट कळणार आहे. पण घोडेगाव असेल आणि तिकडून मी कुरवंडी, सातगाव पठार, पेठपर्यंत उतरलो. कुठल्याही गावात ऐंशी टक्के, पंच्याहत्तर टक्के, बहात्तर टक्के असं मतदान झालं होतं. कधी नव्हतं एवढं ऐंशी ऐंशी टक्के मतदान त्या ठिकाणी पेठ सारख्या गावात झालेले. ते कार्यकर्ते या ठिकाणी येतील. पारगावमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. मी जेवढी गाव फिरलो तेवढी मी सांगतो. बाळासाहेब काही गावांमध्ये फिरले. साहेब सकाळी पलीकडच्या भागामध्ये उगाच खूप पसरवलं जात होतं. ते लोक शाश्वतीने सांगतात की त्या ठिकाणी प्रत्येक गावात आम्ही त्या ठिकाणी लीड देऊ. आदिवासी भागात सकाळी पूर्वाताई या ठिकाणी गेली होती. या प्रत्येक ठिकाणचं वातावरण जर पाहिलं तर किमान साहेब पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून येणार. वेगळं वातावरण या ठिकाणी आहे. साहेब सगळ्यांच्या मनात या ठिकाणी तरुण पिढी असेल, ज्येष्ठ असेल, यांना मुद्दा कळला होता आणि आपल्या या नेतृत्वाला धक्का लावायला जर कोणी उभं राहिला असेल तर त्याला किती जोरात धक्का द्यायचा हे नागरिक जेव्हा ठरवतात, जनता जेव्हा ठरवते तेव्हा ही निवडणुकीची चळवळ ही कोणाच्या एक आणि दुसऱ्या उमेदवारामध्ये नव्हती. ही आंबेगावची निवडणूक मी तर महाराष्ट्रात अगदी वेगळ्या पद्धतीने कधी विचारांची कधी याची होती, पण ही निवडणूक या तालुक्याच्या आपल्या सार्वभौमत्वाचीच होती आणि त्यामुळं त्या ठिकाणी कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. कुठेही जर पाहिलं तर साहेब एक एक सुद्धा अनुचित प्रकार आपल्या कार्यकर्त्यांकडून तरी नव्हता, कुठेही काही प्रकार नव्हता, एक देखील कुठं. म्हणजे काल रात्री थोडंसं गडबड जेव्हा सुरू झाली, दारूच्या बाटल्या आणि गाड्या त्या ठिकाणी सापडल्या, कार्यकर्त्यांचे फोन त्या ठिकाणी साहेबांना आले, मला आले. साहेबांनी साहेबाच्या पद्धतीने एकच सांगितलं, तुम्ही तुमचं काम करा, पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. म्हणजे इतक्या पद्धतीचं होतं. एका बाजूला समोर सांगणारा शेतकरी आणि याच्यातला हा उमेदवार आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या गाड्याच्या गाड्या भरून दारूच्या बाटल्या या ठिकाणी जेव्हा पकडल्या गेल्या, रात्री अकरा वाजता तो जो प्रमुख त्या ठिकाणी त्यांच्या बरोबर रोज असायचा त्याचे फोटो जेव्हा आले, कालपर्यंत आम्ही साहेब साहेब तर कोणावर टीका करत नाही, आम्ही सुद्धा त्या याच्यातले नाही, पण इतक्या व्यक्तिगत पद्धतीवर आले तेव्हा मी एकाच वेळा बोललो होतो साहेब की मी असेल, बाळासाहेब बेंडे असतील, बाकी सगळे कार्यकर्ते असतील, गेले पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी तुमच्या बरोबर समाजसेवेचा एक आनंद आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर काम करत असताना जी हलक्या पद्धतीची टीका होत असताना, अरे आम्ही शेतकऱ्यांशी संबंधित असणारे व्यापार करतोय, पण तुमच्या बरोबर फिरणारे जे लोक आहेत हे वाळूवाले आणि दारूवाले असे आहेत, त्यांना हा बा हा हे आता सगळं बोलण्याची गरज नाही.
बारवाले बारवाले
त्यांचे फोटो पाहिले, त्यांच्या नावाचे धंदे खोलले तर त्या ठिकाणी मुंबईत वाशीत सगळेच उघडे पडले होते.
बारवाले.
कदाचित त्याला तेवीस तारीख सुद्धा परमेश्वरांनी लावली नाही. कालच्या रात्रीला त्या ठिकाणी त्या पारगाव पोलीस स्टेशनला जो गुन्हा घडला आपण सगळ्या वृत्तपत्रामध्ये पाहिलं, रंगे हात त्या ठिकाणी आपले कोणाचाही त्याच्यात काडीचा संबंध नाही.
पोलिसांनीच त्या ठिकाणी त्या दारूच्या गाड्या, बाटल्या आणि माणसं अशी पकडली. या तालुक्यात साहेबांनी एवढंच सांगितलं होतं, या तालुक्याचा सुसंस्कृतपणा आपल्याला जपायचा आहे, एकमेकाचं या आंबेगावचं नाव या महाराष्ट्र राज्यामध्ये न्यायचं आणि परमेश्वरांनी, भीमाशंकरांनी, नांदणगावच्या देवाने या ठिकाणी उद्याच्या वीस नाही तेवीस तारखेपर्यंत वाट पाहिली नाही आणि यांचा जो होता पर्दाफाश झाला, यांचे मुखवटे फाश झाले. बाकीचे तर काही गोष्टी सांगण्याच्या या ठिकाणी गरज नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. अतिशय कष्टाने या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आमचं खूप बारीक लक्ष होतं आणि आमच्यापेक्षा सुद्धा आमच्यावर या ठिकाणी जे निरीक्षक म्हणून या ठिकाणी जे ब्रह्मभट साहेब आले होते, कदाचित असं वाटायचं की ते त्यांच्या पक्षाच्या किंवा कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी एवढे त्यांना जपण्यासाठी येतात का काय, पण त्यांच्याकडे जो बारकावा होता तो या निवडणुकीत आम्ही शिकला. आमचा सुद्धा एखा कार एखादा कार्यकर्ता थोडा शांत असेल, थंड असेल, त्याच्या घरी जाऊन इकडे तिकडे जाऊन या तालुक्याचं दिलीप पाटलांना सामाजिक समतोलता ही आवडती, त्या पद्धतीची सगळी ठेवण त्यांनी या मतदारसंघामध्ये ठेवली. त्यांचं देखील.